हाय, मी वनिता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ते मला मोबाईल पकडता येत नव्हता, तर माझी मुलगी मला बोलत होती, मम्मी असा पकड, असा पकड. त्याआधी गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. मी बोलायचं विसरली. आज मी नवीन आहे यूट्यूबवरती, तर मला एवढं काही कळत नाही, तर माझी मुलगी मला सांगते की असं पकड मम्मी करून. मी बिल्डिंगमध्ये राहते, तर माझ्या बिल्डिंगच्या बाल्कनीतून असा व्ह्यू येतो. आता मी कपडे सुकवलेत, तर ते मध्ये मध्ये येत आहेत ना, तर समोर खूप छान बिल्डिंग आहे. हे माझ्या बाल्कनीमध्ये मी प्लांट्स लावलेले आहेत. आता मला बघा कसं वाटते. आता नाश्ता बनवते आहे मी, सकाळचा नाश्ता. पोरांना भूक लागली आहे, उपमा बनवते आहे. सॉरी हा, तुम्हाला बघणार बघायला त्रास होत असेल, काही प्रॉब्लेम, कारण मला कॅमेरा ॲक्च्युअलमध्ये नीट घेत पकडता येत नाही आहे, त्यामुळे स्क्रीन अशी चेंज होती आहे, मध्येच उभी मध्येच आडवी येते आहे. आपण अगोदर तेल टाकलं आहे, राई टाकली आहे आणि हे टाकलं तर काय बोलतात, उडदाची डाळ, चण्याची डाळ, कांदा, टमा कांदा, मिरची, कढीपत्ता टाकला मस्त तेलामध्ये. थोडंसं मीठ टाकते आहे. मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण मी अगोदर रव अगोदरच कढईमध्ये रवा भाजून घेतलेला. रवा भाजून घेतला ना तरच उपमा छान लागतो. जर आपण डा रवा असा डायरेक्टली बनवला ना उपमा, तर चांगला नाही लागत. त्यामुळे जेव्हा आपण उपमा बनवाल, ही छोटीशी टिप सगळ्यांनाच माहिती असेल कदाचित, तरीही मी सांगते आहे की जेव्हा आपण उपमा बनवाल तेव्हा भाजूनच बनवा, छान लागतो उपमा. आणि उपम्यामध्ये गरम पाणी टाकत जावा, जेणेकरून रवा पटकन फुलतो, छान बनतो. मी तर हमेशा तशीच करते मस्तपैकी. मग लास्टला आपण आता हे बनवून झालं की लास्टला कोथिंबीर टाकणार आहोत याच्यामध्ये. मस्तपैकी एक एकत्र करून घेऊया थोडा वेळ, कारण ते सगळं कांदा वगैरे मिक्स झालं की मग आपण पाणी टाकून घेऊया. तर मी काही पूर्णच दाखवत नाही आहे रेसिपी कशी काय. हा बघा माझा मुलगा मस्त तो फ्री फायर खेळतो आहे. दिवाळीच्या आता सुट्ट्या लागलेल्या आहेत पोरांना, तर हे असं यांचं रुटीन चाललेलं असतं. यांना कसलंच ध्यान नसतं, यांना फक्त फोन, गेम. तोपर्यंत माझा इथे उपमा पण तयार झाला. पोराला बघून येऊस तर तुम्ही पाहताय. ते झाकून ठेवते अजून दोन मिनटं, असं थोडंसं पाणी वाटतं त्याच्यामध्ये, झाकून ठेवलं आहे म्हणून. आणि मग आपण परत बघूया झालं आहे की नाही. झालेला तर आहेच. आपला उपमा तयार आहे, पण पोरांना काही खायचं, भुकीचं, तहानेचं काही कसलंच लक्ष येत नाही. एक टी व्ही बघत बसले, एक माझं <laughs> फोनवर गेम खेळते. असं पोरांचं रोजचं रुटीन झालं. केव्हा शाळा सुरू होतील काय माहिती.